नाशिक शहरापासून फक्त एक तासावर निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात हा आहे आनंदवन वानप्रस्थाश्रम. या आनंदवनात निवासाची व भोजनाची सर्व व्यवस्था अत्यंत कमी दरात फार उत्कृष्ट रीतीने करण्यात येते. याबद्दलची सर्व माहिती मी थोड्या वेळात तुम्हाला देणारच आहे, तेव्हा फिल्म मात्र शेवटपर्यंत नक्की बघा. यांचे संपर्क क्रमांक पण मी यात दिलेले आहेत. खोल्या एकदम प्रशस्त आणि स्वच्छ आहेत. आवारात विविध प्रकारच्या भाज्यांची लागवड केलेली आहे, त्याचा वापर रोजच्या जेवणात केला जातो.
रोज सकाळी साडेआठ वाजता नाश्ता असतो आणि तो नाश्ता सरप्राईज असतो. म्हणजे आम्हाला जेव्हा नाश्ता आमच्यासमोर येतो तेव्हाच आम्हाला कळतं आज नाश्त्याला काय पदार्थ आहेत ते. आणि रोज वेगवेगळा नाश्ता असतो, पौष्टिक नाश्ता असतो, सात्विक असतो.
दर पंधरा दिवसांनी निष्णात डॉक्टरांकडून येथे वैद्यकीय तपासणी केली जाते. नमस्कार, मी आता आलेलो आहे नाशिकच्या जवळ त्र्यंबकेश्वरच्या रोडवर. मी पूर्ण पत्ता देतोय तुम्हाला. तिथल्या एका आनंदवन नावाच्या वानप्रस्थाश्रमात, vruddhashram न म्हणता यांनी त्याला वानप्रस्थाश्रम असं नाव ठेवलेलं आहे. तर आनंदवन स्वामी निवास वानप्रस्थाश्रम हे कीर्ती अमृतानंद सेवा संस्था नाशिक यांच्यातर्फे संचालित केलेलं जातं. मोकळा परिसर आहे. एकंदर इथे बारा खोल्या आहेत, चोवीस माणसांची राहायची सोय आहे. इथलं भोजन कक्ष काय आहे, सकाळी नाश्ता काय आहे, जेवण काय आहे, या सर्व सोयी मी तुम्हाला दाखवणार आहे. तसंच इथे वैद्यकीय सेवा देखील उपलब्ध असते. हे मुंबईपासून साधारण तीन एक तासावर अंतर येतं आणि नाशिकपासून तासाभरावर हे हा आश्रम आहे. हा जो आनंदवन वानप्रस्थाश्रम आहे त्याची सर्व माहिती करून घेऊया. तेव्हा सुरुवात करूया आजच्या भागाला. आवारात स्वामींचं एक छोटं मंदिर आहे. या मंदिरात रोजची पूजा अर्चा केली जाते.
पूजेसाठी जी फुलं लागतात ती या परिसरातीलच वापरली जातात.
या, या. आनंदवनात आपलं स्वागत आहे. सुस्वागतम सुस्वागतम. श्री स्वामी समर्थ.
स्वामी निवास आनंदवन अं, म्हणजे इथे ही जी स्वागत होतं, हे आपली जी पारंपरिक पद्धत आहे, या पारंपरिक पद्धत औक्षण, या औक्षणाने होतं. खरं तर या औक्षणाचा उद्देशच खूप वेगळा आहे. औक्षणाचा उद्देश काय की आपण एकमेक आपण जेव्हा औक्षण केलं जातं तेव्हा एक नातं निर्माण होतं आपलं. तर या आजी आजोबांच्या आणि या संस्थेचं एक वेगळं नातं निर्माण व्हावं आणि खऱ्या नात्यात अं, त्याचं रूपांतर होऊन व्हावं या उद्देशाने आपण इथे हे औक्षण करत असतो आणि औक्षणाच्या माध्यमातून आपण सगळ्या आजी आजोबांचं स्वागत करत असतो.
या आनंदवनात एका बाजूला सहा खोल्या, दुसऱ्या बाजूला सहा खोल्या असे केलेले आहेत आणि हा जो पॅसेज आहे त्यामुळे तुम्ही इथे नुसत्या फेऱ्या देखील मारू शकता. जेवण झाल्यानंतर उन्हाचा त्रास न होता तुम्ही इथे फि- फिरू शकता. संध्याकाळ झाली किंवा अगदी सकाळी तर या आवार मोठं आहे, तिथे तुम्ही रेग्युलर चालण्याचा व्यायाम देखील करू शकता. या आनंदवन वानप्रस्थाश्रमातल्या या खोल्या अशा आहेत. एकंदरीत बारा खोल्या आहेत. प्रत्येक खोलीत दोनच माणसांची सोय आहे. प्रशस्त खोली आहे. प्रत्येकाला एक कपाट दिलेलं आहे वैयक्तिक सामान ठेवायला आणि प्रत्येकाकरता स्वतंत्र टॉयलेट बाथरूमची सोय आहे. वृद्ध नागरिकांच्या ज्या काही समस्या असतात शारीरिक, ते लक्षात ठेवून स्वतंत्र प्रत्येकाला स्वतंत्र टॉयलेट आहे. आणि एक वैशिष्ट्य इथलं असं आहे की इथे दोन्ही कॉटवर दोन छोटे पंखे दिलेत. म्हणजे एखाद्या माणसाला, एखाद्या व्यक्तीला किती उन्हाळा असला तरी पंख्याची गरज लागत नाही. दोन्ही कॉटमधलं अंतर व्यवस्थित आहे छोटे पंखे दिल्यामुळे आणि बटणं त्यांनी या बेडच्या इथेच दिलेली आहेत. त्यामुळे तुम्ही एक चार्जिंग करता पॉईंट दिलेला आहे. ही चांगली सोय आहे. स्वच्छता खूप आहे. या भिंतींवर वारली पेंटिंग काढल्यामुळे एक जरा वेगळी अशी एनर्जी म्हणतात तशी या खोल्यांमध्ये आलेली आहे. दोन खिडक्या आहेत, हवेशीर आहे, उकडत नाही, हवा मोकळा परिसर असल्यामुळे खूप छान व्यवस्था आहे. हा कपडे वाळत घालण्यासाठी स्टँड येथे प्रत्येक खोली बाहेर आहे, तर फोल्डिंग आहे, फोल्डेबल. तर यात आता एक प्रश्न प्रत्येकाला पडतो की कपडे वाळत घालायची सोय, पण धुण्याची काय आहे? तर धुण्याकरता इथे यांनी अशी व्यवस्था केली की ज्यांना कपडे धुवून हवेत तर इथला सेवक वर्ग धुवून देतो, त्याकरता महिना फक्त दोनशे रुपये शुल्क आहे, जे सेवक वर्गाला डायरेक्ट जातं, संस्थेचा संबंध त्याच्याशी नाही आहे. तर दोनशे रुपये तुम्ही महिना दिलेत तर तुमचे कपडे इथे धुवून मिळतात. त्यामुळे तुम्ही इथे प्रत्यक्ष आलात या गोष्टी बघा की किती चांगली व्यवस्था आहे. आणि काही अडचण असले, काही विचारायचं असेल तर जे मी फोन नंबर दिलेले आहेत त्याच्यावर नक्की फोन करा, तुम्हाला सहकार्य करतील. आणि एक गोष्ट नमूद करायची आहे, सकाळी दहा ते संध्याकाळी पाच या वेळेतच कृपया फोन करा. लोक रात्री अपरात्री करतात ते योग्य दिसत नाही, त्यामुळे सकाळी दहा ते संध्याकाळी पाच या वेळात तुम्ही फोन करा, तुमच्या प्रश्न प्रत्येक प्रश्नाचं उत्तर दिलं जाईल. आनंदवनाच्या या भोजन कक्ष, याने नाव पण त्याला छान दिलंय, अन्नपूर्णा कक्ष. तिथे आता सकाळीचे साडेआठ वाजलेले आहेत, साडेआठ वाजता त्यांची नाश्त्याची सोय आहे. ही टेस्ट कशी सांगतो, यांचं किचन मी मगाशी तुम्हाला दाखवलं, एकदम स्वच्छ आहे, टापटीप आहे. एकंदरीत ह्या आवारात मी फिरलो, खूप स्वच्छता आहे, सारवलेली जमीन आहे, बाहेर रांगोळी घातलेली आहे, झाडं खूप छान लावलेली आहेत, उपमा छान आहे. मुख्य काय असतं, वयस्कर माणसं जी असतात त्यांना पचेल आणि रुचेल इतपत चवीचा हा उपमा नक्कीच आहे. ही रोज फळं पण असतात आणि आज काजू कतली आहे. उपमा छान आहे, अनलिमिटेड ब्रेकफास्ट असतो.
नाश्ता अतिशय सात्विक असतो. म्हणजे आपल्या वृद्ध आपल्याला म्हणजे आपल्यासारख्या वृद्ध वृक्ष यांच्यासाठी जसा आवश्यक आहे तसा असतो. जास्त तिखट नाही, जास्त हे नाही, तेलकट नाही. त्यामुळे खायला पण असं व्यवस्थित वाट हां हां व्यवस्थित वाटतं आणि सरप्राईज असल्यामुळे त्याची उत्सुकताही जास्त असते.
नाश्ता तर आहेच, पण स्वच्छता, टापटीप वगैरे खूप आणि अगदी खूप म्हणजे व्यवस्थित असतं सगळं.
नाश्त्यामध्ये रोज वेगळे वेगळे पदार्थ असतात. सात दिवसाचे सात प्रकार असतात. कधी पोहे, कधी उपमा, कधी इडली सांबार, कधी ढोकळे, कधी आप्पे, कधी थालीपीठं, कधी धिरडे, असे वेगळे वेगळे प्रकार असतात. शिवाय नाश्ता इतका चविष्ट असतो आणि पोटभर असतो. असं नाही बा एकदा वाढला आणि नंतर असं नाही, तर जेवढा लागेल तेवढा नाश्ता प्रत्येकजण घेऊ शकतात.
माझ्याबरोबर या संस्थेचे अध्यक्ष नरेंद्र कुलकर्णी आणि सुनंदा कुलकर्णी हे माझ्याबरोबर आहेत. तर हे स्वतः नाशिकमध्ये राहतात, परंतु नाशिकहून ते इथे रोजच्या कारभारावर अति बारीक लक्ष असतं त्यांचं. तेव्हा आज नाशिकमधून मला ते स्वतः इथे घेऊन आलेले आहेत. तेव्हा नाशिकहून इथे कसं यायचं ते आधी त्यांच्याकडे माहिती करून घेऊया.
तुम्ही मुंबई, ठाणे, कल्याण, डोंबिवली या भागातनं जर तुम्ही येणार असाल तर तुम्ही इथे कसारा या रेल्वे स्टेशनला पण उतरू शकता.
हा.
कसारा, अं, कसारा, इगतपुरी, घोटी कुठेही उतरून, कुठेही उतरून तुम्ही इथे या ठिकाणी आव्हाटे तळवाडे नावाचं हे जे गाव आहे इथे पोहोचू शकता. साधारणतः तुम्हाला जास्तीत जास्त या तिन्ही स्टेशन पासून एक तासामध्ये तुम्ही या ठिकाणी पोहोचू शकाल.
पोहोचू शकता.
आणि तुम्हाला जर नाशिकपासून यायचं असेल तर नाशिकपासून सुद्धा एकच तास लागतो. त्र्यंबकच्या अलीकडे एक पैने फाटा आहे, त्या पैने फाट्यापासून तुम्ही डावीकडे वळाल्यानंतर तिथून वीस किलोमीटरवर हे, अ, आपलं ठिकाण आहे. अ, हे जे काही ठिकाण आहे अतिशय, अ, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सान्निध्यात हे ठ-, हे कीर्ती अमृतानंद सेवा संस्थेचं स्वामी निवास आनंदवन आहे. आणि दीड कि-, अ, दीड एकरचा हा परिसर आहे. या दीड एकरच्या परिसरामध्ये आपण बारा रूम्स बांधलेले आहेत, चोवीस लोकांची व्यवस्था केली आहे. इथे सेवक वर्ग पण, अ, अ, सहा जणांचा सेवक वर्ग आहे. तसंच इथे एक सुपरवायझर पण, अ, इथे एक आहे. म्हणजे दत्तात्रय देशपांडे आणि स्मिता देशपांडे इथे असतातच असतात. आणि आपण सगळे मिळून हे कार्य पुढे नेऊया. आणि म-, मला सगळ्यांना या माध्यमातून अशी विनंती करावे, करावीशी वाटते की आम्ही हे जे काही छोटंसं एक उभं विश्व उभं करतोय, अ, आपल्या आजी आजोबांसाठी, इथे या, हे बघा आणि, अ, इथे, अ, इथे राहण्याचा आनंद घ्या. आणि तुमचं उर्वरित जे, अ, म-, आयुष्य आहे ते आपल्या समवयस्क मित्रमैत्रिणींबरोबर तुम्ही आनंदात घालवा.
आता सर्वांना ज्याची उत्सुकता असते तो विषय म्हणजे इथे दर महिना किती चार्जेस आहेत आणि डिपॉझिट किती आहे. तर मॅडम, याचे एका महिन्याचे चार्जेस जे रेग्युलर राहायला येतात ते किती आहेत?
बरं, जसं आपलं नाव आहे सेवाभावी, आजी आजोबांचं सेवाभावी नंदनवन, आणि आर्थिक बाबतीत पण आम्ही हा सेवाभाव ठेवलाय. महिन्याला फक्त सात हजार रुपये हा आपला दर आहे. की आताच्या काळात विचार केला तर राहणं, जेवण किंवा या सगळ्या सुविधा मिळणं, एक व्यक्ती स्वतःच्या घरात सुद्धा इतक्या कमी पैशामध्ये आपलं रोजचं जीवन चालवू शकत नाही. तर या सात हजार रुपये महिना इतकाच आपला फक्त दर आहे. एक हजार रुपये आपलं या ठिकाणी प्रवेश फी आहे आणि दहा हजार रुपये आपलं डोनेशन आहे जे परत मिळतं, डिपॉझिट आहे जे परत आपल्याला मिळतंय.
प्रवेश फी, डिपॉझिट. सात हजार रुपये हे एवढी नॉमिनल रक्कम आहे आजच्या महागाईच्या दिवसात. तर संस्था ही चालवायला मुख्य गरज असते ती आर्थिक. असं जर कोणाला वाटलं की आपण काही देणगी स्वरूपात रक्कम द्यावी तर किंवा काही वस्तू द्याव्या चांगल्या सुस्थितीतल्या ज्या इथल्या रेग्युलर राहणाऱ्यांना उपयोगी पडतील, तर देणग्या तुम्ही स्वीकारता का?
हो, कोणतंही काम हे लोक सहभाग आणि लोक सहकाराशिवाय होऊ शकत नाही आणि हा तर जगन्नाथाचा रथ आहे. तर या पद्धतीने जे इच्छुक आहेत देणग्यांवरच आपण अतिशय उत्तमपणे पुढे संस्थेचं कामकाज चालू ठेवू शकणार आहोत. कारण सात हजार रुपये महिन्यात तसं आपण फारसं काही सुविधा देतोच आपण उत्तम, पण जर देणग्या मिळाल्या तर आपण अजून उत्तम काम करू शकू. आणि संस्थेला आवश्यक वस्तू स्वरूपात देणगी आली, जर आम्हाला विचारलं आणि ज्या आवश्यक गोष्टी, तर वस्तू स्वरूपामध्ये आणि आर्थिक स्वरूपामध्ये देणग्यांची आपल्याला आवश्यकता आहे आणि त्याचा उपयोग पूर्णपणे या आजी आजोबांसाठीच केला जाईल ही ग्वाही मी तुम्हाला देते.
तुम्हाला जर काही वस्तू द्यायच्या आहेत, कपडे व्यतिरिक्त, कपडे मात्र देऊ नका, इतर कोणत्याही उपयोगी वस्तू तुम्हाला ज्या सुचतील त्या आधी या- यांच्याशी कन्सल्ट करा, त्यांना विचारा आणि कधी कोणाचे वाढदिवस असले तर इकडे येऊन सेलिब्रेट करा. सर्व आजी आजोबांना त्याचा आनंद होईल आणि त्यावेळी तुम्ही संस्थेचं काम प्रत्यक्ष बघून त्यांना काही वस्तू तुम्ही देऊ शकता. तेव्हा अम, अवश्य इकडे या, जास्तीत जास्त भरघोस मदत करा, ज्यायोगे ह्या प्रकल्पामध्ये ते अजून काही लक्षणीय सुधारणा करू शकतील. बरं, या द- ज्या देणग्या आहेत त्याला काही टॅक्स रिबेट आहे का?
आहे आहे शासकीय आपल्या अंतर्गत इन्कम टॅक्स अंतर्गत एटी जी आणि ट्वेल्व ए अंतर्गत या ठिकाणी इन्कम टॅक्समध्ये सूट आहे. तसंच आपण आपल्या संस्थेची आता सी एस आर आणि दर्पण पोर्टलवर सुद्धा आपली संस्था उपलब्ध आहे. आणि या पहा, रहा, आनंद घ्या. तर या सगळ्या याच्यातनं आपण आम्हाला भरघोस मदतही करा आणि आमच्या संस्थेला भेटही द्या, असं मी तुम्हाला निमंत्रण देते. धन्यवाद.
मी आत्ता ज्यांच्या खोलीत आलो आहे हे मुसळे दाम्पत्य आहे. तर एकंदरीत तुमचा अनुभव कसा आहे इथला?
अनुभव खूपच चांगला आहे की इथे जे काही त्या सेवा देतात ते कुठेही सेवा मिळणार नाही. अशा आपल्या घरीसुद्धा कोणी आपल्याला एवढी सेवा देणार नाही, इतकी सेवा इथे आहे. जेवणाखाणाची व्यवस्था आहे व्यवस्थित. काही कोणी जे इथले नोकरवर्ग जो आहे ते सेवाभावी वृत्तीने काम करतात. कुठल्याही प्रकारचं उद्धटपणा म्हणा किंवा कामचोरपणा असं दिसतच नाही. त्यामुळे कुठल्याही प्रकारची कंप्लेंट आम्हाला करायचीच नाही. उलट त्यांनी जे करतात ना ते खूप महत्त्वाचं काम आहे आणि ते आम्हाला खूप भावतं आहे.
स्वयंपाक हा बायकांच्या आवडीचा विषय असतो, तर तुम्हाला इथल्या स्वयंपाकाबद्दल काय वाटतं?
नाही, खूपच छान आहे स्वयंपाक म्हणजे. अं, म्हणजे आपल्याला म्हणजे आता कसं आपण तिखट जास्त खात नाही किंवा जास्त तेलकट मसालेदार आवडत नाही, तसंच तिथलं जेवण आहे अगदी.
खात नाही.
म्हणजे आपण घरच्यासारखं घरी जेवतोय असंच वाटतं म्हणजे. आणि प्रकार पण विविध प्रकार, म्हणजे चटण्या, कोशिंबीर, लोणचं वगैरे सगळं व्यवस्थित असतं.
या आनंदवनात दर पंधरा दिवसांनी एकदा डॉक्टर पाटोळे हे स्वतः इथे येतात, प्रत्येकाचं ब्लड प्रेशर चेक करतात आणि जर कोणाला काही समस्या असतील तर त्याप्रमाणे ते औषधं रेकमेंड करतात. ही एक चांगली सोय आहे. वृद्ध माणूस म्हटला की त्याला त्याच्या तब्येतीची काळजी असते. काही लहानसहान व्याधी उद्भवल्या तर डॉक्टर पाटोळे सगळं सहकार्य करतात. इथे आरोग्य शिबिर पण मोठ्या प्रमाणात आयोजित करण्यात येतं.
नमस्कार. आमचं श्री अ, रामकृष्ण आरोग्य संस्थानच्या <clears throat> याच्यामध्ये स्वामी विवेकानंद मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, तुपादेवी फाटा, त्र्यंबकेश्वर इथं कार्यरत आहे. आनंदवन अ, सेवाभावी हे आहे आपलं. याच्याशी आम्ही दर पंधरा दिवसांनी येऊन आपला camp, regular camp, health checkup घेतो आणि आपल्या हॉस्पिटलशी आणि आपलं टायअप झालेलं आहे. तर कुठली ट्वेंटी फोर बाय सेवन सुविधा आपण तिथं उपलब्ध आहेत आणि सर्व सेवाभावी स्पे स्पेशालिस्ट डॉक्टर तिथे उपलब्ध आहेत.
या इथे जर कोणा इमर्जन्सी काही मेडिकल प्रॉब्लेम आला तर त्याच्याकरता ॲम्ब्युलन्सची सोय पण होते. अर्ध्या तासात इथे ॲम्ब्युलन्स हजर होते. तर ही ॲम्ब्युलन्स आहे तो. आणि इथून हॉस्पिटल किती अंतरावर आहे? साधारण किती वेळ लागेल?
वीस किलोमीटर.
वीस किलोमीटर म्हणजे अर्ध्या तासात पोचू शकतो.
हां, पंधरा मिनिट, वीस मिनिटात वीस मिनिटात पोहोचते.
तर वीस ते पंचवीस मिनिटात तुम्ही पेशंटला इथल्या हॉस्पिटलशी यांचं टायअप आहे तिथे ॲडमिट करू शकता. तर धन्यवाद डॉक्टर.
धन्यवाद.
हां, चला. या आनंदवनाचे एक संस्थापक आणि मार्गदर्शक असलेले देशपांडे पतीपत्नी माझ्या बरोबर आहेत. त्यांची ते या प्रकल्पाबद्दल सर्व माहिती देतील.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आम्ही आधीच आपली स्वतःची जी काही बचत पुंजी आपल्याकडे आहे त्याच्यातनं हे समाजकार्य करायचं असं ठरवलेलं होतं. शहरापासून लांब येण्याचं कारण आमचं एकच होतं की आम्हाला निसर्गरम्य परिसर, शुद्ध हवा व शुद्ध पाणी हे पाहिजेच होतं, म्हणून आम्ही नाशिकपासनं एक तासाच्या अंतरावरती आलेलो आहोत.
श्री स्वामी समर्थ. ह्या आनंदवनामध्ये आपण सकाळी सात वाजता प्रार्थना म्हणतो. त्या प्रार्थनेच्या वेळी आम्ही आणि आमचे सेवक हे स्वच्छ आंघोळ करून आणि वेळेत सात वाजता उपस्थित राहतो. इथे आम्ही प्रार्थना म्हणतो, हेच अमुचे मागणे, माणसाने माणसाशी माणसासम वागणे. साडेसातला आमचा चहाचा वेळ असतो. साडेसातला म्हणजे डॉट साडेसातला आम्ही गरम गरम चहा, आलं आणि गवती चहा घालून आम्ही इथे चहा देतो. चहाच्या बरोबर ज्यांना गरज असेल त्यांना बिस्किटं देतो. साडेआठला आमचा नाश्ता असतो. नाश्त्याचं वैशिष्ट्य असं असतं की कुठचाही फिक्स दिवस आम्ही अमुकच पोहे उपमा असं नसतं. साडेबारा वाजता मात्र जेवणाची वेळ असते. साडेबाराला सकाळी आमचं वरण भात भाजी पोळी सॅलड असं जेवण असतं. रविवारी स्वीट डिश असते आणि साडेचारला दुपारी चहा असतो आणि साडेचारला मात्र आम्ही सगळे एकत्र जमतो आणि तिथे आम्ही साडेचार ते साडेपाच चहा झाल्यानंतर आमचा वाचनाचा वेळ असतो.
इथे मी आवारात काही भाज्या बघितल्या, तर त्या कुठल्या कुठल्या भाज्या लावल्या तिकडे?
हां, इथे आम्ही सगळ्या प्रकारच्या भाज्या लावतो. पालक लावतो, मेथी लावतो, कोथिंबीर लावतो, कांद्याची पात पण लावतो आणि फळभाज्यांमध्ये कोबी असतो, फ्लॉवर असतो, त्याच्यानंतर ब्रोकोली लावलेली आहे, वांग आहे, टमॅटो आहेत, नंतर आंबाडी आम्ही इथे लावलेली होती. आंबाडी नंतर घोसाळं, काकडी, दोडका, आणखीन घेवडा, ह्या सगळ्या
बरं, म्हणजे या भाज्या ज्या त्याचा तुम्ही रोजच्या ज्या आवार
रोजच्या जेवणामध्ये आम्ही त्याच भाज्या शक्यतो वापरतो. इमर्जन्सीला आम्हाला कांदे, बटाटे, लसूण घ्यावे लागतात.
बाहेरून मागवायला, ही एक चांगली गोष्ट आहे. बरं, इथे प्रवेश करण्यासाठी अट काय आहे?
इथे प्रवेशाकरता साठ प्लस, अपर लिमिट नाही.
हा, बर
आमच्याकडे पंच्याण्णव वर्षाचे माणसं पण येऊन गेलेले आहेत.
बर
पण सक्षम.
सक्षम, हा, आपण फक्त ते सक्षम माणसं घेतो.
बरं, सक्षम पाहिजे ते नाही आहे. बरोबर.
आपलं केअर सेंटर नसल्यामुळे आपल्याला माणसं सक्षम असावीत अशी एक माफक अपेक्षा असते.
इथे अगदी निर्धास्तपणे कोणी या, इथे अतिशय स्वच्छ सुंदर वातावरण आहे, त्यामुळे प्रसन्न वातावरणात शुद्ध हवेत इथे नक्कीच वास्तव्य येऊ शकता. माझ्याबरोबर आत्ता हे हालकारे दाम्पत्य आहे.
चांगल्या सोयी आहे, छान आहे. आंघोळीला गरम पाणी सुद्धा आतमध्ये येतं.
हो, आणून देतात आतमध्ये. चहा पाणी व्यवस्थित मिळतं, वेळच्या वेळी खायला मिळतं.
हं. बरोबर.
काही व्हायला लागलं तरी विचारायला येतात, काही होत आहे का म्हणून.
येतात. हा.
चांगलं आहे सगळं, छान.
आणि एकंदर सेवक वर्ग कसा आहे इथला?
छान आहे, एकदम चांगले, हसतमुख आहे सगळे.
हसतमुख सगळे आहेत.
हो.
आणि जेवणाचा दर्जा कसा आहे इथला?
उत्कृष्ट दर्जा आहे. सर्व काही जेवणं गरम देतात. नाश्ता असो, दोन वेळचं जेवण असो, उत्कृष्ट ताजं आणि पौष्टिक चांगलं जेवण देतात ते.
मी राहते, आले की दोन एक महिने मी पुन्हा घरी जाते, काही बँकेची कामं वगैरे असतात, मी इथेच राहते साधारण.
काम असतं.
फक्त पावसाळ्यात मी दोन महिने नाही राहू शकत, जरा माझ्या पायाचा प्रॉब्लेम आहे म्हणून, नाही तर मी इथेच राहते.
बर बर.
शांतता अनुभवायची होती आणि निसर्गाच्या सान्निध्यात राहण्यासाठी म्हणून आले बस.
पण निसर्ग सान्निध्यात तुम्हाला असा फायदा जाणवला का?
हो, आपलं लवकर आपण त्या ह्याच्याशी कनेक्टिव्हिटी आपली लवकर होते, त्या शक्तीशी एकाग्रता साधते.
मी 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 असंच त्याच्यासारखंच असते, म्हणजे येऊन जाऊन असते.
येऊन जाऊन असता.
आले की राहते महिना दीड महिना आणि परत जाऊन परत येते, परत तिथले काम असतात, परत येऊन येते.
दिवाळीचे सगळेच आम्ही सहा दिवस साजरे करतो. तुळशीचं लग्न तर आमच्या इथे इतकं छान झालं यावर्षी.
इथे विरंगुळ्याकरता पुस्तकं तुम्ही बघितलेली आहेत.
हो नाही, ज्यांना वाचायचं आहे तर त्यांचा वेळ जातो, वेळ चांगला जातो
चांगलं वेळ
चांगलं आहे.
वाचनात मध्ये. आणखीन खेळायला पत्ते आहे, कॅरम आहे, आम्ही खेळतो आणि
आणि पत्ते आहेत, कॅरम आहे.
पुष्कळ.
बर.
पत्ते खेळतो, कॅरम खेळतो.
हा.
आणि शिवाय इथे महिन्यातनं चार वेळा रुद्राभिषेक होतो स्वामींना.
बर.
हळदी कुंकापासनं वगैरे सगळे सांगतात.
दोन्ही वेळेला गरम जेवण असतं, ताजं असतं,
बर. हा.
आता घरी तरी हे दुखतं ते दुखतं, आता मी स्वतः एकटी राहते, मग काही वेळेस स्वयंपाक करायचा सुद्धा कंटाळा येतो इकडं, पण इथे टाइम टू टाइम सगळं, अगदी चहा नाश्ता जेवण सगळं, दुपारचा चहा, रात्री साडेसातला जेवण.
हम्म.
घरी तर आपण केव्हाही जेवतो, टायमिंग पण नसतं, पण इथे सगळं
हो.
ते वेळेवर असतं.
टाइमशीर असल्यामुळे आमच्या तब्येती इथे चांगल्या राहतात. एक गोष्ट सांगते मी तुम्हाला की vruddhashram म्हटलं की लोकांची एक कल्पना वेगळीच असते, मग ज्यांना कोणी नाही, मुलं विचारत नाही वगैरे, तसं इथे नाहीये.
हम्म.
तसं काही नाही.
इथे सगळ्या चांगल्या बायका आहेत. आता यांचे मिस्टर आणि या पण राहतात आणि कोणालाच असं वाटत नाही की आपण एकट्या आहोत असं.
हम्म. हम्म.
वृद्धाश्रमात असं वाटतं.
इथे सगळा इतका आनंद मिळतो आम्हाला.
बदल घडून आला.
तेव्हा धन्यवाद सर्वांना.
नंदा
वदनी कवळ घेता नाम घ्या मातृभूते, सहज स्मरण होते आपुल्या बांधवांचे. ऋषीवर तुझी करता राबती दिन रात, श्रमिक श्रम रूपी वस्तुया करून स्मरण त्यांचे अन्न सेवा खुशाल, आहे चित्त होण्या विशाल. जय जय रघुवीर समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
मंडळी सावकाश जेवा, फुटबॉल जेवा, पाना टाकणार नाहीच कोणी.
बस. आनंदवनातलं हे दुपारचं जेवण आहे. या जेवणात काय काय तुम्हाला मी सांगतो. ही इथे आमटी दिलेली आहे, टोमॅटो घातलेली. ही कोबीची भाजी आहे आणि कोबीच्या वड्या आहेत. मी कोबीच्या वड्या कधी खाल्लेल्या नाही आहेत, त्याची टेस्ट घेऊन सांगतो कसं आहे ते. कच्च्या टोमॅटोची चटणी आहे, मठ्ठा दिलेला आहे, पोळी आणि भात. हा जो कोबी आहे, ही कोबीची भाजी यांच्या आवारात उगवलेल्या कोबीची आहे आणि टोमॅटोची, कच्च्या टोमॅटोची चटणी आहे. ते टोमॅटो पण इथेच पिकलेले आहेत, त्यामुळे त्याचा स्वाद नक्कीच वेगळा येणार आहे. हे सगळं जेवण आहे हे अमर्यादित आहे. आणि दिलाय त्यांनी हा शिरा, स्वीट डिश. भाजी अत्युत्कृष्ट, अत्युत्कृष्ट. कोबीची वडी कुरकुरीत आहे, यात कोबी असं सांगून देखील कळत नाही, अतिशय मिक्स झालेलं छान आहे. खूप सुंदर आहे टोमॅटो चटणी, खूप छान स्वीट डिश आहे. जेवण एकदम छान आहे. इथल्या वातावरणात हे पचतं पण आणि रुचतं पण, एकदम छान आहे.
आनंदवनाच्या या अन्नपूर्ण कक्षामध्ये आम्ही आता दुपारच्या भोजनाचा स्वाद घेत आहोत. ताटभर आणि पोटभर जेवण आहे इथे आणि नैसर्गिक वातावरणात, भक्तिमय वातावरणात इथं भोजनाचा आनंद अगदी मनसोक्त घेता येतो. त्याच्यामुळे खूप आनंद वाटतो, समाधान वाटतं.
नमस्कार. इथलं जेवण खूप छान चवीचं आणि सात्विक आहे आणि मस्त रिसर निसर्गरम्य वातावरणात आणि स्वामींच्या सान्निध्यात आहे, त्यामुळे खूप छान वाटतं, आनंद वाटतो.
आपण कीर्ती अमृतानंद सेवा संस्थेतर्फे फक्त आजी आजोबांची जबाबदारी नाही घेतली, तर ज्या गावामध्ये आपण स्थापन केलंय ते गाव ही सुद्धा आपली जबाबदारी. आणि त्या दृष्टीने गावामध्ये आपण अनेक समाज उपयोगी उपक्रम सादर करतो आणि विशेषतः शिक्षण हा केंद्रबिंदू मानून इकडे ज्या शाळा आहे त्यांना, त्या विद्यार्थ्यांना शालोपयोगी साहित्याचं वाटप करतो. त्यानंतर खाऊ वाटप केला जातो, आरोग्य शिबिरांचं आयोजन केलं जातं. अशा विविध उपक्रमांचं आपण आयोजन करतो.
पंधरा ऑगस्टला मागच्या वर्षी, म्हणजे दरवर्षीच आपण दहावी आणि बारावी या विद्यार्थ्यांचा, आजूबाजूच्या परिसरातील गावांमधल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव समारंभ करतो. तसंच कोणी ग्रॅज्युएट झालं असेल तर त्याही मुलांचा आपण सत्कार इथे करतो. तर आपल्या इथे या तिघीजणी आलेल्या आहेत आणि त्या तिघींना बक्षिसं मिळालेली आहेत. ह्या बक्षिसांचा अप्रूप असं आहे की यांना खूप काही मार्गदर्शन शहरासारखं मिळत नाही आणि तरीसुद्धा सायन्स विषय घेऊन म्हणजे बारावी सायन्सला सुद्धा ते पंच्याण्णव टक्के गुण मिळवून उत्तीर्ण होतात आणि त्या मुलांचा आपण विशेष सत्कार इथे करत असतो कीर्ती अमृतानंद सेवा संस्थेतर्फे.
तुम्हाला आजचा भाग कसा वाटला ते कमेंट्स करून आम्हाला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा. ही उपयुक्त माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असेच वेगवेगळ्या विषयांचे व्हिडिओ बघण्यासाठी आमचं hemantg हे चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.